जीप गाडीच्या धडकेत वृद्ध महिला ठार तर म्हैस गंभीर जखमी. वाळवा अंकलखोप मार्गावरील नागठाणे येथील घटना. वाळवा अंकलखोप मार्गावरील नागठाणे गणेशनगर येथे जीप गाडीची धडक बसल्याने वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आहे. अंजुताई मंडले वयवर्ष ऐंशी असं त्या मृत महिलेचं नाव आहे. भिलवडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळाचा पंचनामा केला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास वाळवा अंकलखोप मार्गावरील नागठाणे गणेशनगर येथील अभिनंदन ढाब्यासमोर वृद्ध महिला आपल्या म्हैशीला घेऊन शेतात जात असताना अंकलखोपकडून येणारी महिंद्रा कंपनीची जीप गाडी क्रमांक एम एच अकरा ई चौदा एकसष्ट या गाडीने वृद्ध महिलेस व म्हैशीला जोरदार धडक दिली. या धडकेत महिलेच्या पायाला, डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी झाली. जीप गाडीची धडक एवढी जोरात होती की म्हैस रस्त्यावर पडली. तिच्या पायाला गंभीर जखम झाल्याने तिला उठताच आलं नाही. धडकेनंतर गाडी चालक गाडीसह पोबारा करत असताना स्थानिक नागरिकांनी थांबून विचारपूस केली. नंतर वृद्धेला रुग्णवाहिकेतून रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना महिलेचा मृत्यू झाला. या घटनेने नागठाणे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.